आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, आपल्या घरामध्ये जो तवा असतो तो लक्ष्मीकारक मानला जातो. तव्याचा संबंध हा लक्ष्मीशी असतो असं समजलं जातं. त्यामुळेच बघा, जेव्हा मुलगी लग्न होऊन सासरी येत असते तेव्हा तिची आई तिला विविध प्रकारच्या भेटवस्तू किंवा जो संसार सेट असतो तर त्यामध्ये विविध प्रकारच्या वस्तू या दिल्या जातात भेट म्हणून. अन्नपूर्णेची मूर्ती देखील आई आपल्या मुलीला सासरी जाताना देत असते, कारण तिच्या घरामध्ये म्हणजेच मुलीच्या घरामध्ये सुख समृद्धी भरभराट यावी आणि आपल्या मुलीच्या संसारात कधीच अन्नधान्याची कमतरता पडू नये, सुख समृद्धीची कमतरता पडू नये आणि अन्नपूर्णा देवीचा वास आपल्या मुलीच्या घरामध्ये नेहमी असावा यासाठी प्रत्येक आई आपल्या मुलीला अन्नपूर्णा मातेची मूर्ती देत असते. पण बघा, मुलीला तवा कधीच भेट म्हणून दिला जात नाही किंवा बऱ्याच ठिकाणी अशी पद्धत आहे की आई मुलीला लग्न होत असताना किंवा लग्न होऊन सासरी जाताना तवा हा देत नाही. बऱ्याच ठिकाणी अशी पद्धत आहे, तवा हा दिला जात नाही, कारण तव्याचा संबंध हा लक्ष्मीशी संबंधित आहे. साक्षात लक्ष्मीचा वास या तव्यामध्ये असतो असं समजलं जातं. त्यामुळे बघा, आपल्या घरची लक्ष्मी ही दिली जात नाही, त्यामुळे मुलीला सासरी जाताना तवा हा आईकडून दिला जात नाही. तव्याचा संबंध हा लक्ष्मीशी आहे. त्यामुळे बघा, आपल्या घरामधील जो तवा आहे त्या संबंधित काही महत्त्वाचे नियम पाळणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही भले कितीही उपाय सेवा करत असाल आणि समजा तुमच्या स्वयंपाकघरामधल्या काही वस्तूंची तुम्ही योग्य ती काळजी घेत नसाल, तुम्हाला त्यामागचे शास्त्र माहीत नसेल आणि या चुका जर तुमच्या हातून घडत असतील तर बघा, आपल्या घरातून लक्ष्मी काढता पाय घेते आणि याचे परिणाम आपल्याला भोगावे लागतात. संपूर्ण कुटुंबावर त्याचा परिणाम होतो. त्याचबरोबर घराची आर्थिक स्थिती ही कमजोर होते. आपल्या घरामध्ये धनप्राप्तीचे योग जुळून येत नाहीत. सततच्या काहीतरी अडचणी येतात आणि अचानक काहीतरी अशा घटना वेगवेगळ्या घडू लागतात. आजारपणं सततची येतात. त्याचबरोबर घरामध्ये वाद विवाद, क्लेश, कलह या गोष्टी घडून येतात. नवरा बायकोचे नाते हे टिकत नाही किंवा घरामध्ये पैसा टिकत नाही. पतीच्या कामांमध्ये अडथळे येऊ लागतात, आपल्या स्वतःच्या कामामध्ये अडथळे येऊ लागतात. त्यामुळे तव्याशी संबंधित या गोष्टी तुम्ही देखील लक्षात ठेवा आणि तव्याशी संबंधित ज्या काही चुका आहेत ज्या आपण अनावधानाने करत असतो त्या आपल्याला टाळायच्या आहेत. जर तुमच्याकडून या चुका घडत असतील तर त्या आजपासून तुम्ही बंद करा. जे काही नियम असतात तव्याचे ते नक्कीच आपण पाळले पाहिजेत, कारण तवा हा लक्ष्मीकारक असतो. जर आपण काही चुका करत असू तर नक्कीच त्याचा परिणाम आपल्या संपूर्ण आयुष्यावर हा होत असतो. आणि बघा, आपल्याला रात्री झोपताना अवश्य तव्यावर एक वस्तू ठेवायची आहे. तुमच्या घरामध्ये कितीही आर्थिक अडचणी असू द्यात, व्यवसाय असेल, नोकरी असेल, तुमच्या पतीला हवं तसं यश मिळत नसेल, स्वतःला तुम्हाला मिळत नसेल आणि जर तुम्ही हा उपाय करायला सुरुवात केली तर नक्कीच बघा जे काही अडथळे धनप्राप्तीमध्ये येत आहेत तर ते देखील हळूहळू दूर होतात. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काही महत्त्वाच्या गोष्टी मी तुम्हाला तव्याविषयीच्या सांगते. तर पहिलं जे आहे ते म्हणजे कधीही खराब झालेला तवा आपल्याला वापरायचा नाही. बऱ्याचशा महिला खराब झालेला तवा हा दिवसेंदिवस वर्षोनवर्ष वापरत असतात. गंजलेला तवा, खराब झालेला तवा, वाकडा झालेला तवा, मोडलेला तवा असा तवा आपल्याला वापरायचा नाही. असा तवा असेल तर तो वापरणं तुम्ही आजच बंद करा. याऐवजी आपल्याला नवीन चांगला तवा वापरायचा आहे. आणि बघा, कधीच स्वयंपाक करण्यासाठी चपाती, भाकरी, पोळी करण्यासाठी घाण झालेला तवा आपल्याला वापरायचा नाही. बऱ्याच महिलांना अशी सवय असते की त्या सकाळी चपात्या किंवा भाकऱ्या करतात आणि तोच तवा ठेवून देतात आणि रात्री फक्त तोच तवा कापडाने पुसून वापरतात. जर तुम्ही असं करत असाल तर घरामध्ये अलक्ष्मी यायला वेळ लागणार नाही आणि त्या घरामध्ये कधीच लक्ष्मीचा वास हा राहत नाही. लक्ष्मी काढता पाय घेते. त्यामुळे असा घाणेरडा तवा जो आपण सकाळी स्वयंपाक करून देखील जो स्वच्छ धुतलेला नाही आणि तसाच ठेवून आपण जर रात्री वापरत असाल तर बघा आरोग्याच्या दृष्टीने देखील ते हानिकारक आहे आणि लक्ष्मी प्राप्तीचे योग देखील त्या घरामध्ये जुळून येत नाहीत. त्यामुळे ही पहिली चूक आपल्याला टाळायची आहे. जेव्हा कधी तुम्ही तवा वापरणार आहात स्वयंपाकासाठी, पोळीसाठी किंवा काहीही बनवण्यासाठी, भाकरी बनवण्यासाठी, त्यानंतर लगेचच तवा स्वच्छ करून तो ठेवायचा आहे. तो तसाच ठेवायचा नाही. नेहमी नेहमी जेव्हा तुम्ही तवा वापरणार आहात तो स्वच्छ करा, चांगला घासून घ्या आणि तो आपल्याला व्यवस्थित असा ठेवून द्यायचा आहे. तवा वापरत असताना तो आपल्याला चांगल्या स्वच्छ जागी ठेवून द्यायचा आहे. सगळे जिथे बघत आहेत किंवा लगेचच बाहेरच्यांची नजर त्या तव्यावर पडत आहे अशा ठिकाणी आपल्याला तवा ठेवायचा नाही, तर तो तुम्ही आत व्यवस्थित ठेवून द्यायचा आहे. तुमचं काम झालं की तो स्वच्छ करायचा आणि तो आपल्याला कोरडा करून छान असा व्यवस्थित ठेवून द्यायचा आहे. ज्याप्रमाणे आपण झाडूवर कोणाची नजर पडू देत नाही त्याचप्रमाणे तवा देखील आपल्याला व्यवस्थित हा अशा ठिकाणी ठेवायचा आहे जिथे कोणाची नजर पडणार नाही. त्याचबरोबर बघा, तवा हा कधीच उलटा ठेवायचा नाही. जर तुम्ही तवा हा उलटा ठेवत असाल तर तुमच्या घरामध्ये अचानक काहीतरी अघटित अशा घटना घडू लागतील किंवा जे काही कामं आहेत त्यामध्ये अडथळे निर्माण होऊ लागतात. त्यामुळे तवा हा आपल्याला कधीच उलटा ठेवायचा नाही. तवा हा आपल्याला असा आडवा सरळ ठेवायचा आहे. ज्याप्रमाणे आपण गॅसवर ठेवतो तर तसाच तवा आपल्याला ठेवायचा आहे.
तो आपल्याला उभा किंवा अशा प्रकारे उलटा जो आहे तर तो अजिबात ठेवायचा नाही. यामुळे घरामध्ये दरिद्री येते, माता लक्ष्मी आपल्या घरातून निघून जाते. त्याचबरोबर बघा, गॅसवर आपल्याला तवा जो आहे तर तो तसाच ठेवायचा नाही. स्वयंपाक झाल्यानंतर तो जो तवा आहे तर तो बऱ्याच वेळ असा गॅसवर तसाच ठेवून दिलेला आहे असा आपल्याला करायचा नाही. तर तो तवा आपल्याला काढायचा आहे, बाजूला ठेवायचा आहे, तो थंड होऊ द्या आणि नंतर आपल्याला तो स्वच्छ असा करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर पुढची जी चूक आहे ती म्हणजे गरम तव्यावर आपल्याला कधीच पाणी शिंपडायचं नाही. कारण जेव्हा आपण गरम झालेल्या तव्यावर पाणी शिंपडतो आणि त्याचा चरचर असा आवाज येतो तेव्हा घरामध्ये नकारात्मक ऊर्जा भयंकर प्रमाणामध्ये वाढते आणि त्या घरात कधीच लक्ष्मीचा वास हा राहत नाही, तिथे नेहमी दारिद्र्य वाढते. त्यामुळे बघा, कधीच गरम तव्यावर पाणी आपल्याला शिंपडायचं नाही. रात्री झोपताना तवा स्वच्छ करताना तुम्ही तव्यावर थोडंसं मीठ टाका आणि या मिठाने आपल्याला हा जो तवा आहे तो स्वच्छ करायचा. अगदी थोडंसं टाका पण टाका, कारण बघा तव्याचा आणि मिठाचा संबंध हा लक्ष्मीशी आहे. त्यामुळे रात्री झोपताना थोडंसं मीठ तव्यावर आपल्याला न विसरता टाकायचं आहे आणि तो तवा घासत असताना मिठाचा वापर करा. यामुळे बघा घरामध्ये लक्ष्मीचा वास राहतो आणि लक्ष्मी प्रसन्न होऊन आपल्या घरामधले जे काही दारिद्र्य आहे ते दूर होते. पुढची जी गोष्ट आहे ती म्हणजे तव्यावर कधीच आपल्याला जेवण करायचं नाही किंवा पोळी भाजी आपण केलेली आहे आणि त्यातच आपण खातोय तर हे चुकीचं आहे. जर आपण असं करत असू तर घरामधून लक्ष्मी कायमची निघून जाते. त्यामुळे तव्यामध्येच आपल्याला जेवण करायचं नाही. या चुकीच्या सवयी असतील तर तुम्ही आजच त्या सोडून द्या. त्याचबरोबर बघा, आपल्याला सकाळी जेव्हा आपण चपाती किंवा भाकरी करायला सुरुवात करतो तेव्हा तव्यावर आपल्याला थोडंसं दूध शिंपडायचं आहे. म्हणजे अगदी तुम्ही 1-2 थेंब जे आहे ते दुधावर टाका आणि नंतर तुम्ही चपाती किंवा भाकरी बनवायला सुरुवात करा. यामुळे देखील घरामध्ये सकारात्मक ऊर्जा ही वाढते. आता बघूया रात्री झोपताना आपल्याला तव्यावर कोणती वस्तू ठेवायची. आत्ता मी तुम्हाला सांगितलं, रात्री तवा स्वच्छ करताना अगदी चिमूटभर मीठ तव्यावर टाका आणि ते तुम्ही त्याने स्वच्छ करा. म्हणजे साबण वगैरे वापरला तरी चालेल, पण अगदी चिमूटभर मीठ पण टाका आणि त्या मिठाच्या पाण्याने आपल्याला थोडासा तवा धुवायचा आहे. तो स्वच्छ करा, चांगला कोरडा करा आणि रात्री झोपण्याच्या आधी तुम्ही एक तमालपत्र आणि एक जी हिरवी वेलची आहे ती त्या तमालपत्रावर ठेवा आणि तव्यावर आपल्याला हे ठेवून द्यायचं आहे. तुम्ही जिथे कुठे तवा ठेवताय त्या ठिकाणी तमालपत्र आणि हिरवी वेलची त्यावर ठेवा आणि सकाळी उठल्यानंतर अंघोळ केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर त्यावरची ती हिरवी वेलची तमालपत्र घ्यायचं आहे आणि एखाद्या पणतीमध्ये तुम्हाला कापूरसोबत ते जाळायचं आहे. असं केल्याने घरामध्ये लक्ष्मीचा अखंड वास राहतो. तुम्ही हा उपाय सलग 11 दिवस, 7 दिवस करू शकता किंवा तुम्हाला ज्या ज्या दिवशी करायचा आहे त्या दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता. यामुळे धनप्राप्तीचे मार्ग हे मोकळे होतात, पैसा येण्याचा मार्ग हा मोकळा होतो आणि आपल्या पतीची, आपल्या स्वतःची चांगल्या प्रकारे व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये प्रगती होऊन आपल्याला आपल्या नशिबाची साथ ही मिळू लागते. तर नक्कीच तुम्ही हा उपाय करायला सुरुवात करा. तव्याविषयीच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या तुम्ही समजून घ्या. चुका या टाळायच्या आहेत आपल्याला. तव्याविषयीच्या या गोष्टी आपल्याला यांचं पालन करायचं आहे. बघा, नक्कीच याचे आपल्याला शुभ परिणाम हे पाहायला मिळतात. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना हा उपाय जो आहे तो समजेल आणि तव्याविषयीच्या ज्या महत्त्वाच्या गोष्टी, नियम आहेत ते देखील समजतील.